नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या कृषीगाथा A1 या चॅनलमध्ये. आणि आजच्या घडीला जे महाराष्ट्रभर जे ढगाळ वातावरण आहे आणि त्याचबरोबर काही काही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाऊस चालू आहे आणि सर्व मोसंबी बागा जवळजवळ 70 ते 80% मोसंबी बागा या सध्या तानावर सोडलेल्या आहेत. याच्यामध्ये फक्त 20% बागांची हार्वेस्टिंग राहिलेली आणि ज्या इतर सर्व 70 ते 80% बागा या संपूर्ण हार्वेस्टिंग होऊन मग त्याच्यामध्ये रोपडे आले, त्याचबरोबर मोठाली झाडं आले किंवा 10 वर्षाचे असते, या सर्व झाडांना ज्या पण शेतकऱ्यांनी ताण दिलेले आहे, म्हणजे 1-2 पाणी दिले हार्वेस्टिंग झाल्यानंतर आणि 20 ते 25 दिवसापासून या बागा जवळजवळ तानावर सोडलेल्या आहेत. आता या बागांची जी तयारी होती ती म्हणजे 20 डिसेंबर नंतर फोडण्याची किंवा ताण तोडण्याची. तर याच्यामध्ये हा जो पाऊस आहे तर हा मोसंबी बागायतदारावर कुठल्याही संकटापेक्षा कमी नाही. याच्यामध्ये कंडिशन आजची अशी झालेली आहे की मोसंबी बागा पूर्णतः तानावर तर आलेल्या नाहीत आणि मध्येच पाऊस झाला तर याचे दुष्परिणाम कसे होऊ शकतात हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. तत्पूर्वी तुम्ही जर कृषीगाथा A1 वर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आजच्या ज्या बागा अधुऱ्या स्टोरेजमध्ये अधुऱ्या तानावर जर या पाऊस आला आणि त्याच्यानंतर आपण फवारणी जर घेतली नाही तर निश्चितच या बागा लीक होणार. त्याच्यापैकी 50% बागा ह्या आगरीवर जाणार आणि त्याच्यानंतर जे 50% आपल्या झाडावरती फुल निघणार आहेत तर ते कमजोर स्वरूपाचे निघू शकतात. तर याच्यासाठी आपली मोसंबी बाग ही आपल्याला 20 दिवसाचा कालावधी लांबवायचा असेल तर आपल्याला काही स्प्रे घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या बागेमध्ये जे स्टोरेज अवेलेबल आहे त्याची आगरी निघू नये आणि झाडाची अनावश्यक वाढ होऊ नये किंवा झाडांना पाणी ओढू नये आणि त्याचबरोबर आपल्या बागेमध्ये भरपूर प्रमाणात फुल निघण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, जर आपली मोसंबी बाग जवळजवळ 20 ते 25 दिवसापासून तानावर सोडलेली आणि आपला जो कालावधी तो म्हणजे 20 ते 25 डिसेंबर किंवा जास्तीत जास्त 30 डिसेंबर 5 जानेवारी पर्यंत आपल्याला मोसंबी बागेचा ताण तोडायचा आहे आणि हा पाऊस जो आलेला आहे तर तो अधुऱ्या स्टोरेजमध्ये आलेला आहे. तर याच्यासाठी आपल्याला काही उपाययोजना जर केल्या तर निश्चितच आपण बागेचा कालावधी हा लांबवू शकतो. मित्रांनो, याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की लिहोसिन जर फवारलं तर झाड काडी पकडतं. तर मित्रांनो तसं नाही, आपण जर बागेची व्यवस्थित निगराणी केली, जे अन्नद्रव्य झाडाला लागतात ते व्यवस्थित दिले आणि त्याच्यानंतर पाण्याचा जर समतोल ठेवला तर मोसंबी बाग लिहोसिन जरी फवारलं तरी काडीवर येत नाही. आपण जर व्यवस्थित सर्व नियोजन ठेवलं तर लिहोसिन सुद्धा आपल्या बागेमध्ये फायदेच होतात. ते कसे पाहूयात.
जसं की आज पाऊस आलेला आहे आणि याच्यानंतर आपल्याला मोसंबी बागेमधून आगारी बाहेर निघून द्यायची नाही आणि त्याच्यासाठी प्रयत्न करायचे. प्लसमध्ये आपल्याला जो हा 10 ते 20 दिवसाचा कालावधी तर हा लांबवायचा आहे, तर याच्यासाठी आपल्याला लिहोसिनची फवारणी घेणं अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर आपण लिहोसिन बरोबर 05234चा स्प्रे सुद्धा घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा याच्यासाठी घ्यायचा आहे की 05234 कशासाठी घ्यायचा आणि लिहोसिन कशासाठी घ्यायचं आहे. तर लिहोसिन घेण्याचं कारण एकच आहे की जसं आपल्या मोसंबी बागेमध्ये जे आता पाऊस झाला आणि झाड पाणी ओढतंय आणि त्याच्यानंतर झाड लीक होणार आहे, आगारी मारणार आहे आणि आगारी फास्टमध्ये मारल्याच्या नंतर त्याच्यावरती फुल लागणार नाही, तर याच्यासाठी लिहोसिनचा वापर केल्यानंतर झाडाची अनावश्यक वाढ थांबून त्याच्यामधून फुलकळी काढण्यास मदत होईल किंवा जी आगारी निघणार आहे तर ती एकदम हळू स्वरूपात किंवा आगारी स्टॉप होणे हे कार्य लिहोसिनचं आहे. तर लिहोसिन मारल्यानंतर आपला जो येणारा पुढचा म्हणजे आपल्याला एक 15 ते 20 दिवस अजून कालावधी झाडं फोडण्यासाठी बाकी आहे आणि तोच कालावधी या लिहोसिनच्या माध्यमातून आपण भरून काढू शकतो आणि तोपर्यंत मग आपल्याला झाडांना पाणी देण्याची वेळ येते आणि आपली बाग ही चांगल्या पद्धतीने आपण फोडू शकतो. आता राहिला 05234चा प्रश्न, तर 05234 हे आपल्याला का घ्यायचंय, तर आपल्या झाडामध्ये जे झाडाची काडी असेल, जी फुल देणारी काडी, तर तिच्यामध्ये CN ratio maintain होणं गरजेचं आहे. CN ratio जर व्यवस्थित असेल तरच आपलं झाड हे व्यवस्थितरित्या फुलकळी काढू शकतं आणि ते पण चांगल्या दर्जाची. तर याच्यासाठी आपल्या झाडामध्ये जे फॉस्फरसची लेवल आहे तर ही किती आहे हे आपल्याला माहिती नाही आणि आपण कोणत्या प्रकारची जर रिस्क घेतली आणि उद्या जर फुलकळी ही बारीक निघाली किंवा कमजोर निघाली तर आपलं भविष्यामध्ये नुकसानच होणार आहे. त्याच्यासाठी आपण 05234चा जर एक स्प्रे दिला तर निश्चितच आपल्या झाडाच्या काड्यामध्ये झाडाची काडी मॅच्युअर होण्यासाठी तर मदत होतेच, परंतु त्याचबरोबर झाडाच्या काडीमधला CN ratio व्यवस्थित होऊन त्याचबरोबर फॉस्फरसची लेवल वाढल्या जाते आणि त्याच्यानंतर जी फुलकळी निघण्यासाठी फॉस्फरसची गरज असते किंवा फॉस्फरस लेवल ही व्यवस्थितरित्या काडीमध्ये पाहिजे तर ती फॉस्फरसची लेवलची कमतरता दूर होऊन आपले झाडं हे चांगल्या पद्धतीचे फुलं आपल्याला देण्यासाठी तयार होतात. तर मित्रांनो, याचं प्रमाण बघूया. तर लिहोसिन आपण 1 ते 1.5 ml न जर फवारलं, जर आपल्या गावामध्ये किंवा आपल्या तालुक्यामध्ये जर आपल्याला असं वाटत असेल की वाजवीपेक्षा जास्त पाऊस झाला आणि झाड हे ताबडतोब आगरी मारणार आहे, तर त्याच्यासाठी आपण 1.5 ते 2 ml प्रमाणे लिहोसिनचा वापर करू शकतो. म्हणजे 1.5 ते 2 ml हे प्रति लिटर पाण्यासाठी आपण घेऊन याचे स्प्रे करू शकतो. आणि राहिला 05234चा प्रश्न, तर सरासरी आपण 4 ते 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन याचा पण स्प्रे आपण झाडावरती करू शकतो. हे वापरणं आपल्याला गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याकडं पूर्णतः मोसंबीची बाग असेल आणि आता पाऊस झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपण मोसंबी बागेवरती काही प्रक्रिया न करताच मोसंबी बाग तशीच ठेवली आणि आहे त्या फुलकळीमध्ये समाधान मानलं तर निश्चितच आपलं एकच पीक आहे आणि त्याच्यामध्ये आपलं अतोनात नुकसान हे होऊ शकतं. याच्यासाठी आपण आज जर प्रयत्न केले, मोसंबी बाग एक 20 दिवसासाठी लांबवली आणि एक स्प्रे लिहोसिनचा आणि 05234चा घेतला तर निश्चितच आपली बाग ही 50%च्या ऐवजी 75%पर्यंत आपल्याला फुलकळी देऊ शकते. याच्यासाठी ही फवारणी घेणं अतिशय गरजेचं आहे. जसा पाऊस पडलेला असेल त्या हिशोबाने आपल्याला कार्य करणं गरजेचं आहे. परंतु संपूर्ण मोसंबी बागायतदारांना माझी एकच विनंती आहे की आपण हलगर्जीपणामध्ये किंवा मी दुकानदार आहे म्हणून या हिशोबाने कधीच सांगत नसतो, तर एक शेतकऱ्यांच्या काळजीपोटी ज्या पण काही गोष्टी करायच्यात तर त्या एकदम व्यवस्थितरित्या झाल्या पाहिजेत आणि मोसंबी बागायतदाराचं वर्ष हे वायाला नाही गेलं पाहिजे. जेणेकरून मोसंबी बागायतदाराचा मुख्य बहार असतो तो म्हणजे आंब्या बहार आणि जो मुर्ग बहार असतो हा मुर्ग बहार घेणारे खूपच क्वचित शेतकरी आणि त्या मालाला जसा आंब्या बहाराला भाव असतो त्याप्रमाणे भाव नसतो आणि त्याचबरोबर मुर्ग बहारामध्ये जे फळं लागतात तर त्याने झाडं सुद्धा जास्त काडीवर येण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला 100% आंब्या बहारावरच काम करणं गरजेचं आहे. आणि मोसंबी बागायतदाराचं जर आंब्या बहार हुकला तर 100% नुकसान होणं हे अटळ आहे. तर याच्यासाठी मित्रांनो आपण लिहोसिनमुळे झाड काडी पकडतं हा विषय सोडून द्या, परंतु व्यवस्थितरित्या अन्नद्रव्य आणि पाण्याचा पुरवठा हा वर्षभर आपण जर व्यवस्थितरित्या झाडाला लागन तेव्हा जर केला तर निश्चितच मोसंबी बाग लिहोसिन जरी मारलं तरी काडी पकडत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मोसंबी फळबाग आणि इतर सर्वच पिकांची माहिती आमच्या गुगल वेबसाईटवर उपलब्ध आहे. आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com. या वेबसाईटला अवश्य भेट द्या. धन्यवाद.